श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज मी कोणताही व्हिडिओ घेऊन आले नाहीये, तर काहीतरी खास असं तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. एक मोठी ऑफर, ज्याला आपण अगदी धमाका ऑफर म्हणू शकतो, अशी गिफ्ट योजना तुमच्यासाठी मी पहिल्यांदाच काहीतरी आज आणलेली आहे आणि त्याला तुम्ही रिस्पॉन्स द्यावात, कारण अगदी थोडे पीस मागवून मी ट्राय केलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या या कुबेर कार्ड, म्हणजे हे कुबेर कार्ड किती कॉस्टली आहे आणि याचा फरक, रिझल्ट सुद्धा खूप छान आहे. कुबेर कार्ड बरेच जण घेऊ शकत नाहीत, तर त्यांच्यासाठी ही सवलत आहे कुबेर कार्डासाठी खास. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या सगळ्या स्वामी भक्तांनाही स्वामी समर्थांचं हे पॉकेट आहे, म्हणजे हे जेंट्सचं पॉकेट आहे बघा, लेदरचं आहे. आणि त्यानंतर हा श्री स्वामी समर्थ लिहिलेला सुंदर असा पेन आहे, हे बघा सुंदर असा पेन. आणि हे जे पॉकेट आहे त्याला पाहिजे तसे व्यवस्थित कप्पे वगैरे आहेत. पूर्ण तुम्हाला दाखवते, हे बघा, जे ATM card ठेवायला वगैरे असतात तसे सगळे. आणि या पाकिटावरही लिहिलेलं आहे श्री स्वामी समर्थ. आणि हे जे कार्ड आहे ते त्याच्याबरोबर तुम्हाला टोटली मी फ्री देणार आहे, पूर्णपणे हे कार्ड मी फ्री देणार आहे. ह्याची कॉस्ट सगळ्यांना माहीत आहे, ज्यांनी ज्यांनी घेतलं आहे. या पर्स बरोबर हे तुम्हाला फ्री मिळणार आहे, याच्याबरोबर पेन सुद्धा मिळणार आहे आणि मी हे सिद्ध करून देणार आहे. त्यामुळे तुमची ही जी पर्स आहे ती कधीच रिकामी राहणार नाही, तर यामध्ये कायम पैसा राहील. स्वामींच्या कृपेने आणि लक्ष्मी आणि कुबेरांच्या साक्षात त्यांच्या आशीर्वादानं तुमची ही पर्स कायम भरलेली राहील. तर ही जेंट्स पर्स आहे, तुम्ही तुमच्या मिस्टरांना, भावाला गिफ्ट करू शकता. लवकरच राखी पौर्णिमा आता पुढे येईल, आत्ताच घेऊन ठेवा किंवा मिस्टरांना, भावाला देण्यासाठी असं पण काही कारण लागत नाही. नक्की घ्या, एक तरी पाकिट नक्की तुम्ही घ्या, प्रत्येकानं घ्याल अशीच अपेक्षा व्यक्त करते. त्यासाठी खाली मोबाईल नंबर तुम्हाला देत आहे, त्याच्यावर फक्त व्हॉट्सअप करायचा आणि त्याच्यात तुम्हाला हे कुबेर कार्ड मी सिद्ध करून देणार, जेणेकरून तुमच्याकडे पैसा भरपूर टिकावा. आता जेंट्सचं पाकिट बघितलं की लेडीज नाराज होतील की आमच्यासाठी का नाही, तर तुमच्यासाठी पण मैत्रिणींनो मी घेऊन आलेले आहे. लेडीज पर्स सुद्धा आहे. आता मी स्वतः ह्यातली एक पर्स स्वतःसाठी काढणार आहे. ही आहे लेडीज पर्स त्यातलीच, हे बघा खूप सुंदर आहे. ब्लॅक मुद्दामच नाही केली कारण ब्लॅक वापरू नये. इथं स्वामींची इमेज आहे, इथं श्री स्वामी समर्थ लिहिलेलं आहे आणि त्याला सुद्धा छान असे कप्पे आहेत, जेवढे हवेत त्याच्यापेक्षाही जास्तच कप्पे आहेत.
रोज वापरायला म्हणजे डेली यूजसाठी खूप सुंदर पर्स आहे. आणि ह्याच्यात सुद्धा तुम्हाला मी कुबेर ATM card free देणार आहे. तर हा सेट सुद्धा तुम्ही नक्की मागवाल अशी तुम्हाला मी तुमच्याकडून म्हणजे मी डायरेक्ट तुम्हाला हक्कानं सांगते की हे मागवायचं आहे. ह्याच्याबरोबर सुद्धा ATM card सिद्ध करून या पाकिटात तुम्हाला देणार आहे. अशा पर्स तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. आपण फॅन्सी पर्स तर वापरतोच वापरतो, वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या अगदी 500, 600, 1000, 1200, 3000, 4000 अशा पर्स आपण वापरतो. तर ही पर्स मी खास कस्टमाइज करून घेतलेली आहे, परचेस करून घेतलेली आहे स्वामी समर्थांची पर्स दोघांसाठी, जेंट्स आणि लेडीज दोघांसाठी. तर ही तुम्ही नक्की घ्याल. जेवढे स्वामी भक्त आहात तेवढी नक्की माझ्याकडून ही पर्स तुम्ही घ्याल, मलाही सहकार्य होईल, ज्यांनी परचेस केले आहे त्यांनाही सहकार्य होईल आणि तुम्हालाही छान असा आशीर्वाद मिळेल. आणि खास म्हणजे त्याच्यासोबत मी कुबेर ATM card देत आहे, त्यामुळे नक्की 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 या ऑफरचा लाभ घ्या. एवढाच व्हिडिओ होता, व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.